नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली पस्तीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार तीनशे नव्वद, कमाल दर आहे तीन हजार नऊशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अंजनगाव सुर्जी. आवक आलेली पाचशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे दोन हजार, कमाल दर आहे पाच हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आलेली तीनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आलेली अकराशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे रुपये.